तुम्ही निर्णय घ्या.
तुम्ही निर्णय घ्या. तुम्ही कलेक्टर साहेबांशी बोला, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी बोला. मी आता जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो. हे बा, तुम्ही मग आम्हाला तुमच्या या कार्यशैलीवर आम्हाला संशय येतोय.
नाही.
मग हे 100% तुम्ही तुमच्या ऑब्झर्वर, तुमच्या नाही, तुमच्या ऑब्झर्वरशी बोला. बाबासाहेबांशी आता कलेक्टर साहेब बोलले, तुम्ही त्यांच्याशी बोला.
तुमच्या वरिष्ठ बोला, तुम्ही असं चालणार.
तुम्ही साहेब, तुम्ही येवल्याची माहिती घ्या. मी येवल्यात आता बोललो. मी येवल्यात बोललो. मी आता त्र्यंबक मध्ये बोललो.
आयोगाच्या गाईडलाईन
साहेब, आयोगाचे गाईडलाईन आहे. इतक्या क्षुल्लक एखाद्या शब्दामुळे एखादा उमेदवार अपात्र नाही होऊ शकत.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय गाईडलाईन आहे, लेखी द्या आम्हाला. सांगा कुठं उल्लेख?
जात पडताळणीमुळे केलं.
अहो, अहो, उल्लेख नाही असा.
आणि साहेब, काल तुमचे माणसं सगळं चेक करत होते. कसं काय बाद करू शकता? नाही होऊ शकत साहेब. तुम्ही, माझी विनंती, तुम्ही एकदा कलेक्टर साहेबांशी बोला.
असं नाही चालत. तुम्ही असं नाही चालत, तुमचे वरिष्ठ कोण आहे ना, असं
माझा अधिकार आहे.
एका शब्द प्रयोगामुळं, एका शब्द प्रयोगामुळं एका उमेदवाराला अपात्र करणं, त्याचा जातीचा दाखला नसेल, एबी फॉर्म नसेल, समजू शकतो.
चालत नाही. असं नाही करू.
सर, तुम्ही अन्याय करू राहिले आमच्यावर,
साहेब, सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन आहे. तुम्हाला गाईडलाईन दाखवतो. हे प्रसाद, तुम्हाला गाईडलाईन दाखवतो की एखाद्या शब्द प्रयोगामुळे एखादा उमेदवार अपात्र नाही होऊ शकत.
ते साहेब, जाऊ दे बाहेर.
ठीक आहे, जातो मी बाहेर जातो.
एक मिनिट, माझं म्हणणं त्यांनी एकदा फक्त त्यांच्याशी, माझ्या साहेब बोलताय, कलेक्टर साहेब बोलताय, त्यांनी बोलावं आणि त्यांचं येवल्यात वेगळी भूमिका.
माझं मी काय म्हणलं, मी त्यांना असं नाही सांगू शकत. ते आता इथले बॉस आहे.
साहेब, त्यांनी आम्हाला लेखी द्यावं. तुम्ही ते अन्यायकारक करताय.
तुम्ही तोपर्यंत तुम्ही प्रोसिडिंग येऊ शकत नाही. आम्हाला लेखी नाही, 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 एक मिनिट.
प्रोसिडिंग तयार करू द्या.
आमचं म्हणणं असं नाही, नाही, नाही.
तुमची प्रक्रिया संशयास्पद आहे साहेब.
आम्हाला तुम्ही पहिले लेखी द्या, मग प्रोसिडिंग द्या.
हे बघा,
असं नाही चालणार.
नाही नाही, बघा, मला माझं काम करू द्या.
हा सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन आहे. Minor defect is nomination form not sufficient enough to affect election result.
मला माझं काम करू द्या.
Minor minor effect.
काय तुम्ही तुमचं काम म्हणून तुम्ही आम्हाला घ्यायला तयार
ते मायनर नाहीच आहे ना.
अहो, मायनर आहे.
नाही, असं नाही चालत.
निरंक शब्दाच्या ऐवजी डॅश केला, हे मायनर नाही,
अहो ठीक आहे ना, तुम्ही शून्य लिहिला.
नाही,
हो साहेब, 2 मिनिट.
मायनर नाही
हे बघा तुम्ही प्लीज
हा शून्य लिहिला आणि तुम्ही पुढे शून्य लिहिलं तर काय करणार? काम करणार तुम्ही?
आम्ही काय करणार?
असाल का साहेब? काही पण चालतं तुम्ही
साहेब. अहो, कलेक्टर साहेब त्यांना फोन लावते, ते बोलत नाही.
फोन उचलत नाही ते.
तरी पण
त्यांचा विषय नाही त्याच्यात, आपण प्रशासन.
साहेब, तुम्ही सहकार्य करा, असं नका करू.
तुम्हाला मी सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन दाखवतो.
अहो बघा, मी त्याच तुम्हाला वाटतं ना
मायनर इफेक्ट, एक शब्द प्रयोग.
अहो कोर्टासाठी काय काय कोर्टात जायचं?
त्याच आधार
तुमच्या गाईडलाईन द्या ना
मग कोर्टापेक्षा
PI साहेब.
आम्हाला. मग
आपण मोठे आहे का?
नाही नाही,
असं नाही चालत.
मग
तुम्ही आयोगाची गाईडलाईन द्या का डॅश किंवा शून्य लिहिल्यानंतर फॉर्म हळू द्या.
मी लेखी उत्तर देत आहे.
2 मिनिटं
फक्त मला तुम्ही
साहेब, मी आता येवल्या आरोशी बोललो. साहेब, मला बोल देतो, नंबर पाठवा. नाही, टेक्स्ट करा, टेक्स्ट करा, टेक्स्ट करा. हे बा, मी येवल्यावाल्याशी बोललो, मी त्र्यंबकवाल्यांशी बोललो, ते म्हणे होऊच शकत नाही, असं कसा निर्णय घेऊ शकता ते? बरं, मी तुम्हाला सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन दाखवतो साहेब. मायनर इफेक्ट, निरंकाऐवजी शून्य डॅश, याच्यावर तुम्ही फॉर्म उडवताय.
ठीक आहे, त्याच्यात
मी समजू शकतो त्याचा जातीचा दाखला नाही, एबी फॉर्म नाही, समजू शकलो साहेब.
त्यांच्याच अधिकाऱ्यांनी सांगितलं.
हे म्हणजे आणि तुमच्या अधिकाऱ्यांनी फॉर्म चेक केले हो.
हा,
एवढ्या 400 फॉर्म मध्ये भारतीय जनता पार्टीचे. हा सर, समोरच आहे, ते ऐकायला तयार नाही सर.
माझा तर रिकामा होता.
आणि माझी विनंती आहे की ऑब्झर्वरला कलेक्टर साहेबांशी बोलायऐवजी त्यांना बोलायला लावा. मी समोरच आहे त्यांच्या. ऑब्झर्वर बाबासाहेबांशी बोलण्या नाही, ऑब्झर्वर इथून गेले, कलेक्टर साहेबांना त्यांना बोलायला लावा सर आपण. बरं, येवल्या त्र्यंबक मध्ये वेगळी कारवाई, सिन्नरला वेगळी कारवाई. मायनर इफेक्ट, त्यांना सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन दाखवल्या का बाबा निरंक नाही तिथं डॅश म्हणून तुम्ही फॉर्म आमचे रिजेक्ट करता आणि एका मागासवर्गीय समाजाच्या महिलेचा करता येतो पुरस्कार.
पर्पजली करतोय.
तीन फॉर्मचा विषय आहे सर, आणि फक्त भारतीय जनता पार्टीचे आणि संशयास्पद आहे सगळं साहेब. मी त्यांना सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन दाखवल्या ना, जातीचा दाखला नसेल, एबी फॉर्म नसेल,
बोला ना.
आणि कोणाची ऑब्जेक्शन नाही ना परत.
आम्ही समजू शकतो आणि कोणाचं ऑब्जेक्शन नाही.
ऑब्जेक्शन सोडू शकतो ना आम्ही सर.
ऑब्जेक्शन तर नाही, मला त्रुटी पूर्तता का मला चेक करायचं.
अहो द्या ना मग, निवडणूक आयोगाची गाईडलाईन्स आहे ना, लेखी द्या ना आम्हाला तुम्ही.
तेच मी म्हणतो का आम्ही इतिवृत्त तयार करतो, तेच मी तुम्हाला किती वेळा सांगतो.
अहो तुम्ही इथे का सांगता आयोगाच्या?
अहो मला त्याची प्रोसिडिंगला प्रोसिडिंग मध्ये
अहो ऐका साहेब,
साहेब
सगळं येतं.
अहो साहेब आम्ही काय म्हणतो,
मी तुम्हाला आर्ग्युमेंट करत नाही, मी तुमच्याशी कायद्याने बोलतो.
नाही, मला पण बरं का, मला पण
मी तुम्हाला हे बाबा ते दाखवले
आपाला फोन लावून
आर्ग्युमेंट नाही करत फक्त मला
गाईडलाईन दाखव.
कलेक्टर लावा.
एक मिनिट हो सर,
हे साहेब जाऊ द्या, मला माझं काम करू द्या.
अरे आता त्यांना
एकच मिनिट. मी काय म्हणतो, आम्ही तुमच्याशी वाद घालत नाही, आमची बाजू समजून घ्या.
हम्म.
मी तुम्हाला कायदेशीर गाईडलाईन दाखवतो साहेब.
नाही, आपलं म्हणणं आता आपण जे काही सांगितलं मी ऐकलंय.
निरंक शब्द आणि डॅश याच्यावरून तुम्ही फॉर्म उडवता.
हम्म.
माझं काय म्हणणं आहे, तुमच्या वरिष्ठांचं मार्गदर्शन घ्या. मी येवल्यात आता बोललो, येवल्याचे असे 10 फॉर्म होते, ह्या विषयावर नाही निर्णय केले.
हम्म. हम्म.
तुम्ही त्र्यंबकचे फॉर्म घ्या साहेब, असं नाही होते. आमची विनंती, तुम्ही हे बघा, आम्ही तुमच्याशी वाद नाही घालत. आमचं म्हणणं आहे पारदर्शकपणे त्या उमेदवारावर अन्याय नका करू. तो जय विजय लोकांमध्ये होईल, पण एका मायनर एका शब्द प्रयोगावर तुम्ही, आमची म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे तुम्ही निर्णयावर जाण्याआधी ना तुमच्या वरिष्ठांचं मार्गदर्शन
कोणाचं ऑब्जेक्शन नाही जास्त कसं नुसतं डॅशमुळे तुम्ही करत असतं ते.
हम्म.
घ्या, एक ओपिनियन घ्या. आमची विनंती आहे, आम्ही तुमच्याशी भांडत नाही, आमची विनंती सर.
ठीक आहे, ठीक आहे, आता थांबा.
मला
ठीक सर, चला.
ठीक आहे, त्यांना विचार करायला वेळ द्या.
हा ओके सर, ओके सर, धन्यवाद.
विचार करा, वरिष्ठ अधिकारी चर्चा करा आणि आम्हाला.
नाही, आहे ना, मी सांगतो ना.
एक सिलेक्ट केला, एवढे सिलेक्ट केला.
हा.
नाईक साहेब.